अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बघा, माझ्या बऱ्याच मैत्रिणी, बरेच माझे स्वामी भक्त आपल्या स्वामी महाराजांची नित्यसेवा करतात, स्वामी सेवा करतात दररोज न चुकता. तर तुम्हाला काय करायचं माहितीये का, नित्यसेवा तुम्ही ज्यावेळेस करताना त्याच्यासोबतच तुम्हाला एक स्तोत्र आहे, त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर ते स्तोत्र बोलल्याने तुम्हाला काय होणार आहे माहितीये का, ते स्तोत्र बोलल्याने आहे ना तुमची कुलदेवीची सेवा होणार आहे. त्या स्तोत्राने इतकं प्रभावी स्तोत्र आहे, तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी व्हिडिओ माझा स्किप करू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, चला तर मी आता माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा कसं असतं ना, बरेच लोकांना आहे ना आपली कुलदेवी कोणती तेच माहिती नसतं. आता बऱ्याच लोकांचं बोलण्यापेक्षा मी माझं स्वतःच सांगते. मला आमची कुलदेवी कोणती ते मला माहिती नव्हतं. ज्यावेळेस मी स्वामी मार्गात आली त्यावेळेस मला समजलं की आमची कुलदेवी कोणती आहे ते. तर बघा, असा गैरसमज आहे ना बऱ्याच लोकांचा असतो की ते आहे ना गुरूंची सेवा करतात, देवांची सगळ्या देवांची सेवा करतात, गुरूंची सेवा करतात. त्याच्यासोबतच तुम्ही आहे ना तुमच्या कुलदेवीची सेवा सुद्धा करणं गरजेचं असतं. तर आपण बघा, एक वेळेस आपण काय करायचं, गुरूंची सेवा लेट करायची, पण आधी आपले कुलदेवी कुलदैवत त्यांची सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे असं करायचं असतं. आता बघा, चैत्र नवरात्री आहे, तर चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या मूळ पीठावर तुम्ही जाऊ शकता, देवीच्या मूळ पीठावर तुम्ही जाऊ शकता, दर्शन घेऊ शकता. वर्षातनं एकदा आपल्याला जायचं असतं आणि जरी वर्षातनं तुम्हाला एकदा जमत नाही जायला तर तुम्ही काय करायचं, तुम्ही 3 वर्षातनं एकदा सुद्धा जाऊ शकतात. आपल्याला आपले गुरु माऊली आहेत ते सुद्धा सांगत असतात बघा, ज्यांना जमणार नाही एक वर्षात जायला तर त्यांनी काय करायचं, 3 वर्षात तुम्ही जाऊ शकता असं असतं. तर जाणं महत्वाचंच असतं बघा, कारण कसं आपलं कुळाचार ती चालवत असते आपल्या याचा, तर त्यामुळे आपल्याला आहे ना तिला सुद्धा तिचा मान सन्मान, तिला तिचा मान सन्मान द्यावाच लागतो असं असतं. तर बघा, तुम्हाला कोणतं स्तोत्र बोलायचं आहे दररोज ते आता मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला काय बोलायचं माहितीये का, तुम्हाला आहे ना sidhkujika strotam ते तुम्हाला पठण करायचंय. तर दररोज तुम्ही नित्यसेवेसोबत तुम्ही एकदा बोला, 11 वेळा बोला, 5 वेळा बोला, 7 वेळा बोला, 3दा बोला, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जितक्या वेळा बोलायचं तितक्या वेळा तुम्ही बोलू शकता. त्यांनी काय होतं माहितीये का, त्यांनी आहे ना दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असतो बघा, तर ते 14 पाठ केल्याने आपल्याला आहे ना बघा नवचंडीचं आपल्याला फळ भेटत असतं. तसंच आपल्याला sidhkujika strotam बोलल्याने आपल्याला फळ भेटत असतं, आपल्या कुलदेवीची सेवा होत असते. तर कसं असतं ना, आपल्याला टाइम नसतो, तर काय करायचं, आपण आहे ना गुरूंची सेवा करतो, तसेच आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची. त्याने काय होणार आहे, कुलदेवी तुमच्या प्रसन्न राहील. तर आपल्या नित्यसेवेची पोथी आहे ना, पुस्तक आहे ना बघा, हे बघा, हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे असं दिसतंय. माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांकडे हे पुस्तक असणार आहे, तर याच्यातच आहे sidhkujika strotam. आणि जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती नाही, तर तुम्ही काय करा, गुगलवर सर्च करा sidhkujika strotam कोणतं. तर बघा, ओम श्रू देवी प्रवशामी कुजिका स्तोत्रम मुतमम एने मंत्र प्रभावेन चंडी जाप शुभ भवेत. हे आहे कुजिका स्तोत्रम, sidhkujika strotam. तर बघा, हे नित्यसेवेच्या याच्यात आहे. तर ते आहे ना बघा 143 पेजवर आहे हे 143 sidhkujika strotam. काय नाही, छोटस आहे बघा, छोटस आहे, काही जास्त मोठं नाहीये. तर तुम्हाला आहे ना ते बोलायचं आहे दररोज, ज्यावेळेस तुम्ही नित्यसेवा करताना त्यावेळेस तुम्हाला बोलायचं आहे. त्याने काय होणार आहे माहितीये का, तुम्हाला नवचंडी केल्याचं तुम्हाला फळ भेटत असतं, आपली कुलदेवीची आपली सेवा होत असते. कारण बघा, आपण आपली एवढी बिझी लाईफ असते ना, आपल्याला वेळच नसतो. तर त्याच्या पण तरी पण आहे ना, आपण बघा देवासाठी कधी पण आपण वेळ काढायचा असतो. 5 मिनिटं का होईना आपण देवासाठी वेळ काढायचा असतो. ते नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना प्रश्न पडला असेल की नित्यसेवा म्हणजे काय, स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय. तर बघा, मी तुम्हाला सांगेल की नित्यसेवा म्हणजे काय. बघा, आता गुरुमाऊली सुद्धा आपल्याला सांगत असतात की बघा सगळे ग्रंथ आपल्याला समजू शकतात, आपल्याला समजतील सगळे ग्रंथ, पण स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे की तो आपल्याला समजणार नाही लवकर. जर आपण नीट लक्ष देऊन जर वाचला ना, पठण केला ना, तर आपल्याला त्याच्यातले एक एक शब्द आपल्याला कळतात की त्यातले ओवी काय, शब्द काय, उच्चार काय, आपल्याला सगळं काही कळतं, असं असतं. माझे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती नाहीये की नित्यसेवा म्हणजे काय आणि कशी करायची. तर नित्यसेवा म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाहीये बघा, किती फक्त 5 मिनिटं वेळ लागतो फक्त नित्यसेवा करण्यासाठी. आणि कसं असतं ना, मग गुरुमाऊली पण आपल्याला सांगतात की 2 अगरबत्त्या लावायच्या आणि देवाजवळ बसायचं आणि तुम्हाला जेवढी सेवा करता येईल, तुम्हाला काय करायचे ती तुम्ही सेवा करायची. 2 अगरबत्त्या संपेस्तोवर तुम्ही उठायचंच नाही, त्याला म्हणतात सेवा, खरी सेवा. कारण कसं असतं ना, त्याच्यात आहे ना खूप प्रभावी ऊर्जा असते बघा. त्यामुळे आपल्याला आहे ना 2 अगरबत्ती संपेस्तोवर, मी दररोज माझं सांगते, मी दररोज 2 अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत सेवा माझी चालूच असते, नित्यसेवा करत असते मी. परत आपलं दुर्गा सप्तशतीचं पाठ वाचत असतं, म्हणजे काही ना काही माझ्या सेवा चालू असतात. 2 अगरबत्ती संपेस्तोवर मी सेवा करत असते, म्हणजे मला 1 तास जातो, 1 पाऊण तास जातो मला दररोज. तर बघा, मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला एवढा वेळ नाही ना, तर तुम्ही फक्त आहे ना 5 मिनिटं बसा आपल्या देवाजवळ आणि आपल्या स्वामींची नित्यसेवा करते. बघा, आता नवीन स्वामी सेवकरी आहे त्यांना माहिती नाही की नित्यसेवा म्हणजे काय, असा प्रश्न पडला असेल तर नित्यसेवा म्हणजे काय. तर बघा, आपले स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, स्वामी चरित्र हा सारामृत हा ग्रंथ आहे. बघा, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला असा दिसतोय, तर बघा हा तुम्हाला आहे ना केंद्रामध्ये भेटून जाईल ग्रंथ. तर काय करायचंय ना, दररोज तुम्हाला क्रमशः त्याचे 3 अध्याय वाचायचे आहेत. तर बघा, आज तुम्ही 1 2 3 असे 3 अध्याय आज वाचले तर उद्या तुम्हाला 4 5 6 असे अध्याय वाचायचे आहेत. आणि परत परवाच्या दिवशी तुम्हाला आहे ना 7, 8, 9 असे अध्याय वाचायचे. म्हणजे 7 दिवसात तुमचं एक पूर्ण पाठ, एक पारायण तुमचं होतं. आणि 3 दिवसात जर तुम्ही केलं म्हणजे 7-7 अध्याय, आज 7, उद्या 7, परवा 7, मग तुमचं तसं 21 अध्याय पूर्ण एक पाठ तुमचा होतो. म्हणजे 3 दिवसात तुमचं एक पूर्ण पारायण होतं, असं असतं. आणि बघा किती छोटेसे, खूप छोटेसे अध्याय आहेत त्याच्यात. नवीन स्वामी सेवकरी त्यांना माहित नसेल म्हणून मी सांगते. बघा फक्त 1-2 पेजचे अध्याय, काही जास्त नाहीये. तर तुम्हाला जर वेळ नसेल बसायला, तुमच्या 2 अगरबत्त्या संपेस्तोवर तुम्हाला जर वेळ नसेल बसायचा तर तुम्ही फक्त 5 मिनिटं बसा. आपलं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्ही दररोज 3 अध्याय वाचा, एक माळ जपा. 11 माळी नाही शक्य तर एक माळ तर जपा. आणि बघा जे घरी आहेत ते सेवा करू शकतात बघा, कारण 5 मिनिटाचा आपल्याला वेळ असतो. आता आपण किती टाइम असा वेस्ट घालवतो बाकीच्या गोष्टींमध्ये, आपण किती टाइम वेस्ट घालवतो फालतू, युट्यूबला काही बघतो, टीव्ही बघतो, असं काही बघतो नाही का, टाइमपास आपला होतो. तसंच आपण टाइमपास न करता आपण जर तोच वेळ आपल्या देवासाठी दिला तर किती चांगलं होईल सांगा बरं तुम्ही. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही आहे ना दररोज फक्त 5 मिनिटं वेळ काढून तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ एवढा पवित्र ग्रंथ आहे ना, आत्मा आहे स्वामींचा, हा ग्रंथ आत्मा आहे स्वामींचा. तुम्हाला मी एकच सांगेल की तुम्ही दररोज न चुकता फक्त 3-3 अध्याय वाचत जावा. तुम्हाला नाही सकाळी टाइम ना तर तुम्ही दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, रात्री वाचा, फक्त रात्री 11-12च्या आत तुम्ही वाचा असं मी तुम्हाला सांगेल. कारण बघा हा ग्रंथ आपण वाचणं खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी. गुरुमाऊली पण आपल्याला बोलतात की बघा तुम्हाला सगळे ग्रंथ समजतील, पण स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे की तो तुम्हाला लवकर समजणारच नाही. जर तुम्ही नीट लक्ष देऊन आपण वाचलो ना, दररोज आपण वाचलो ना, तर आपल्याला तो थोडा थोडा समजेल. त्यामुळे आपल्याला आहे ना दररोज आपल्याला आहे ना वाचायचं असतं, 3 अध्याय तरी आपल्याला वाचायचे असतात. जर तुम्हाला नाही जमत तर तुम्ही फक्त एकच अध्याय वाचा, 2 मिनिटं, फक्त थोडासा वेळ काढून तुम्ही देवासाठी सुद्धा वेळ देत जावा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा तुम्हाला कोणतं पठण करायचं आहे स्तोत्र. तर तुम्हाला मी आवर्जून सांगेल तुम्ही आता नित्यसेवेसोबत दररोज तुम्ही न चुकता तुम्ही बोलायला सुरुवात करा स्तोत्र. त्याने काय होणार माहितीये का, तुमच्या घरात सुद्धा आहे ना बघा एकदम अशी पॉझिटिव्हिटी येईल. आणि बघा कधी पण आहे ना काय करायचं, तुमची लहान मुलं आहे घरात, तुमचं ऐकत नाही, उलट बोलतात, तर काय करायचं, कधी कधी आहे ना काही सेवा आहे ना आपल्या देवाच्या सेवा आहे ना बघा काही अशा चांगल्या गोष्टी किंवा देवाच्या सेवा आपल्या लहान मुलांसमोर मुद्दाम करायची असतात. त्याने काय होतं माहितीये का, लहान मुलं असतात ना, लहान मुलांसमोर जर आपण कोणती सेवा केली ना तर त्यांना बी थोडंसं असं ज्ञान येतं, ते पण आपलं बघून बघून शिकतात, त्यांच्यावर बी संस्कार घडतात. कारण कसं असतं ना बघा, ते लहान आपल्या पोरांवर सुद्धा सगळं आपणच करायचं आपण करायचं असं नाही, तर बघा त्यांच्यावर बी संस्कार घडायला पाहिजे. त्यामुळे ना आपण आहे ना मुद्दाम आहे ना लहान पोरांसमोर जास्त सेवा करायची कधी पण, म्हणजे आपलं बघून ते असं असं करणार पुढे जाऊन, असं असतं.
तर आता तुम्हाला समजलं असेल तर बघा, हा छोटासा स्तोत्र आहे, हे तुम्ही पठण करत जावा. तर आणि बघा, ज्यांना माहिती नाही कुलदेवीची सेवा, कुलदेवी तुमची कोणती आहे तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा विचारू शकता. तर बघा, आपल्या स्वामी केंद्रात सुद्धा आहे ना देतात, सेवा देतात. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा नित्यसेवेत तुम्हाला काय करायचं आहे. आणि बघा, आता नवरात्र चालू आहे, 9 दिवस कोणी सेवा केली कुलदेवीची, कोणी 15 दिवस करणार आहे, चैत्र पौर्णिमा आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता. ज्यांना बघा आता याच्यासाठी स्पेशल नवरात्री, चैत्र नवरात्री निमित्त स्पेशल छोटासा व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी आताच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. बघा, ज्यांना कोणाला जमलं नाहीये ना त्यांनी नवरात्रीच्या आतही सेवा करायला, 9 दिवस ज्यांना जमलं नाही चैत्र नवरात्रीची सेवा करायला त्यांनी काय करायचं, आपली चैत्र पौर्णिमा आहे ना तोपर्यंत तुम्ही सगळी सेवा करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ, परत नवार्ण मंत्र, परत आपलं sidhkujika strotam, ही सगळी तुम्ही सेवा करू शकता. कुंकुमार्चन, ही सगळी सेवा तुम्ही करू शकता. तर याचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल, अतिशय छोटीशी माहिती होती. तर सगळ्यांनी मी तुम्हाला सांगेल, तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांची सेवा करा. कारण बघा, कधी ना कधी आपल्याला फळ भेटतच असतं. कारण आपण जर सेवा केली तरच आपल्याला स्वामी महाराज आपल्याला मेवा देतील ना. त्यामुळे आपल्याला आहे ना जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांची सेवा करायची, तसंच आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची असते. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती. आता माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ शेअर केले नाही तरी चालेल, फक्त ओरली तुम्ही इतरांना सुद्धा सांगत जावा. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.